मराठी प्रेमकथा कथा विरहाचा सुगंध. कॉलेज सुरू झालं होतं. पहिलाच दिवस, नवीन चेहरे, नवीन स्वप्न. आर्या अभ्यासात हुशार, शांत आणि खूप संयमी. ती सतत एकटी राहायची. पुस्तकांमध्ये गढलेली, खिडकीबाहेर पाहत बसलेली. समीर उलट स्वभावाचा, थोडा खोडकर, थोडा गोंधळात पडणारा, पण मनाने खूप संवेदनशील. त्याला आर्याची शांत नजर, तिचं हसणं आणि तिचं एकांतात प्रेम आवडायला लागलं. त्यांची पहिली भेट एका ग्रुप प्रेझेंटेशनमध्ये झाली. "शांत बसशील तर मार्क्स मिळणार नाहीत," ती म्हणाली, "आणि बोललो तर तुझं लक्ष विचलित होईल." तो हसत म्हणाला. तेव्हाच दोघांच्या मनात एक चुकचुकली स्पर्शली होती, अजून नावं नसलेली. कॉलेजचा कट्टा, पुस्तकं, एकत्र अभ्यास. सहलीत आर्या दमली तेव्हा समीरने तिला पाणी आणून दिलं. त्याच्या त्या छोट्या कृतीत तिच्या मोठं प्रेम होतं. तिला माहीत होतं, समीर काही बोलणार नाही, पण तो तिच्यावर प्रेम करत आहे. शेवटी एक दिवस समीरने तिला बोलावलं. कॉलेजच्या मागच्या झाडाखाली बसून फक्त एवढंच बोलला, "तू सोबत असशील तर मला मी स्वतःसारखा वाटतो." आर्याने काहीच उत्तर दिलं नाही. पण तिच्या डोळ्यातलं प्रेम पाझरत होतं. दोघंही प्रेमात होते, पण अजून प्रपोज नाही केलं. कारण दोघांनाही नात्याचा गंध कळत होता. शब्दाशिवाय, वाचनाशिवाय. कॉलेजच्या अखेरच्या वर्षात समीरला एक सुवर्णसंधी मिळाली. ए प्लस ग्रेड, उत्तम प्रोजेक्ट आणि थेट अमेरिकेत स्कॉलरशिप. सर्वजण त्याचं अभिनंदन करत होते. फक्त आर्या एकटीच शांत होती. ती त्याच्यासाठी खुश होती, पण मनात कुठेतरी भीती होती. हे अंतर आपल्या प्रेमाला झेपेल का? निरोपाच्या दिवशी समीरने आर्याला स्टेशनवर बोलावलं. तो म्हणाला, "मला वाटतंय मी काहीच देऊ शकलो नाही तुला." ती म्हणाली, "तू दिलंयस असं नातं जे विना नावाचं आहे, पण खूप खोल आहे." समीरने तिच्या केसांतून हात फिरवत विचारलं, "वाट बघशील का? पाहशील का?" आर्याने डोळे मिटून फक्त एवढंच उत्तर दिलं, "हजार जन्म वाट पाहीन." समीर गेला. त्याच्या प्रवासासोबत दोघांचं नातंही नवीन प्रवासाला निघालं. सुरुवातीला रोज मेसेजेस, कॉल्स, व्हिडिओ चॅट्स. दोघंही शक्य तेवढा वेळ काढून एकमेकांसोबत राहायचे. पण आयुष्य थांबत नाही. समीर व्यस्त झाला. अभ्यास, नोकरी आणि नवं वातावरण. आर्या इथे तिच्या आयुष्यासाठी झुंजत राहिली, एकटीच. हळूहळू संवाद कमी होत गेला. आर्याचं मन तुटायला लागलं. तिने एकदा विचारलं, "समीर, आपण अजून एकमेकांसाठी आहोत ना?" तो म्हणाला, "तू कायम माझ्या मनात आहेस, पण वेळ मिळत नाही." ती रात्री तासनतास जागून राहायची, केवळ त्याचं एक हाय पाहण्यासाठी. पण समीरचं उत्तर दिवसांनी यायचं, कधी थेट, कधी अगदी कोरडं.
एका दिवशी तिच्या वाढदिवशी तिने वाट पाहिली दिवसभर. पण त्याचं कोणतंच विश आलं नाही. ती समजली, नातं कधीच संपलंय, फक्त आपण ते मान्य केलं नाहीये. काही महिन्यांनी तिच्या एका मैत्रिणीने सांगितलं, समीरचं लग्न ठरलंय, अमेरिकेतच एका मुलीशी. ती क्षणभर स्तब्ध झाली. डोळ्यांमधले अश्रू थांबले, पण मनाने ती आतून ओसरली. पण ती हरली नाही. तिने स्वतःला नव्याने सावरलं. लेखन सुरू केलं. आपल्या भावना, आपला विरह. ती म्हणायची, प्रेम संपलं, पण त्यातून मी निर्माण झाले. तिने एक पुस्तक लिहिलं, विरहाचा सुगंध. त्या पुस्तकात तिचं प्रेम, तिचा सगळा विरह आणि शांत स्वीकार भरलेला होता. शेवटच्या पानावर एकच वाक्य होतं, प्रेम कधीच हरवत नाही, ते केवळ आपल्यातून कविता होतं. एकदा समीर भारतात आला. त्याच्या हातात तेच पुस्तक होतं. त्याने शेवटी ओळ वाचली आणि त्याचे डोळे पाणावले. तो पुटपुटला, मी तिला गमावलं, पण तिचं प्रेम अजूनही माझं आहे, फक्त शब्दात. मित्रांनो, ही कविता कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि Marathi कथा या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.